समाजात डॉक्टरांना देव मानतात. आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे. वरकुटे मलवडी, तालुका माण येथे नव्यानं डॉक्टर प्रतीक शिंगाडे यांचे श्रीनाथ क्लिनिक या दवाखान्याचे उद्घाटन वरकुटे मलवडी याचे सुपुत्र आणि आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे आणि पवार क्लिनिकचे प्रमुख डॉक्टर विनायक पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. आणि यावेळी डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी म्हटलं आहे की शिंगाडे घराण्याची ही चौथी पिढी आहे, ती डॉक्टर पेशात आहे आणि रुग्णसेवा करते आहे. मीही डॉक्टर तायाप्पा शिंगाडे यांचा नातू आहे, परंतु दुर्दैव मला प्रॅक्टिस करता आली नाही. ते स्वप्न त्यांचा पंतू यांनी पूर्ण केलं आहे आणि म्हणूनच डॉक्टर प्रतीक शिंगाडे यांचे तोंड भरून कौतुक केलं, शुभेच्छा दिल्या. रुग्णसेवा म्हणजे ईश्वरसेवा आणि समाजसेवा म्हणून करा. डॉक्टर विनायक यांनी म्हटलं आहे की प्रतीक हा माझ्याकडे गेली 1.5 वर्ष प्रॅक्टिस करतो आहे. तो अत्यंत हुशार असून डॉक्टर म्हणून परिपूर्ण आहे. तो वैद्यकीय सेवा देण्यास सक्षम आहे आणि त्याच्याकडे एकदा येऊन सेवेची संधी द्या. वरकुटे पंचक्रोशीने सहकार्य करावे असे आवाहन आहे.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.